नाही आदरणीय शिरचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब सुप्रिया ताई आमच्या पक्षाचे प्रत्येक नेतागण माझ्या पाठीशी आहेत त्याच्यामुळे एकटी पडली असं मी म्हणणारच नाही या सगळ्यांची साथ आहे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रभाई असे पाटील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये काम करते अशी अनेक नेतेगण माझ्या सोबत आहेत त्याच्यामुळे मी एकटी पडलेली नाही आजही मला तोच विश्वास आहे की आम्ही येत्या निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाच्या जास्तीत जास्त लोक निवडून आणू खडची साहेबांच्या विरोधात विरोधात तुम्ही प्रचार करणार मी करणार मी मी नाही माझ्या पक्षाची विचारधारा घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे मी नक्कीच माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जे काय उमेदवार पक्ष देतील त्या उमेदवारासाठी प्रचार प्रसार करणार आणि तो निवडून येईल एवढी नक्की खात्री देतील भाजपमध्ये मोदींची विचारधारा आहे असं सातत्यानं सांगितलं जातं आता नाताबाई परत भाजपमध्ये जाते म्हणजे मोदींची विचारधारा स्वीकारताय मात्र नाताबाऊच्याच कल्याण मोदींच्या विचारधारेला आव्हान देतात आता ते आव्हान तुम्ही कसं केलं साडेतीन चार वर्ष जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे तेव्हापासून ह्याच पक्षाची विचारधारेवर काम करते ना त्याच्यामध्ये कोणाच्या विचारधारेला आत्ताच नवीन काही एक्सेप्ट केले असं नाही आहे माझ्या पक्षाच्या विचारधारेवर काम करते टक्कर एका पक्षाची कार्यकर्ती आहे ते राज्याचे भारताचे पंतप्रधान आहेत खूप मोठं त्यांचं व्यक्तिमत्व आहे पण त्यांना टक्कर देण्या एवढी मी मोठी नाही पण आम्ही आमच्या भागामध्ये आमच्या पक्षाचा प्रचार प्रसार नक्की करणार तुमच्या विचारामध्ये स्पष्टता असली तरी उद्याच्याला वडील एका पक्षात आणि मुलगी दुसऱ्या पक्षामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्या मनामध्ये संभ्रम किंवा काही प्रश्न आज मी असं म्हटलं तर मग अजितदादा वेगळ्या पक्षात आहेत पवारसाहेब वेगळ्या पक्षात आहेत म्हणून गरजेचं नाही प्रत्येकाची विचारधारा आहे आणि प्रत्येक जण एक विचारधारा घेऊनच राजकारणामध्ये काम करत असतो मला ह्या पक्षाची

अगतिकता की त्यांच्यावरती ओढवलेली मुलगी म्हणून नाता भाऊच्या मनस्थिती अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला कशी जाणव कुटुंबात तर तुम्ही एखाद्या लहानपणापासून माझ्या वडिलांना बघितलेला आहे ते लढबैया नेते राहिलेले आहेत आणि त्यांनी शून्यातून विश्व निर्माण आहे त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेले त्याच्यामुळे के अजूनही त्यांची लढवय्या वृत्ती कायम आहे